गव्हाची साठवण अशा पद्धतीने करा. आज मी तुम्हाला प्रत्यक्ष कृ कृती त्याचबरोबर गे गहू जे आहे ते स्टोअर करण्यासाठी अगदी काही टिप्स देणार आहे आणि काही जैविक साधने वापरून आपण वर्ष दोन वर्षे गहू किंवा कोणतंही धान्य कशा पद्धतीने साठवू शकतो ते सांगणार आहे. नमस्कार मंडळी, एप्रिल महिन्यापर्यंत नवीन गहू अगदी बाजारात येतात आणि मार्केटमध्ये नवीन गहू आल्यानंतर मध्यमवर्गीय कुटुंब वर्षभर पुरेल इतका गहू विकत आणतो व स्टोअर करून ठेवतो. परंतु अनेकदा योग्यरित्या साठवण अभावी गहू धान्याला कीड लागते आणि ज्यामुळे गव्हाचे मोठे नुकसान होते. शिवाय धान्याची नासाडीसुद्धा होते, ते वेगळंच नाही का? मग साठवणुकीच्या वेळेस योग्यरित्या गहू स्टोअर केले तर लवकर खराब होत नाही, म्हणजे आरामात वर्षभर टिकतात. जर आपण वर्षभरासाठी घरात गहू साठवून ठेवत असाल तर साठवताना या गोष्टींची काळजी घ्या व या काही टिप्सची मदत घ्या. यामुळे तुमच्या गव्हाला कीड लागणार नाही, लवकर खराब होणार नाही आणि शिवाय महिनोमहिने आरामात टिकेल. सो गव्हाला कीड न लागावी म्हणून कोणती काळजी घ्यावी सर्वात पहिले आपण ते बघूयात. तर साठवणुकीची पद्धत चुकली की गव्हाला गव्हालाच नाही तर इतर कोणत्याही धान्याला कीड लागते आणि प्रामुख्याने गव्हामध्ये आर्द्रतेचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे गहू लवकर खराब होतात. आधी आपण काय करूयात, गहू साठवण्यासाठी काही ज्या काही टिप्स आहेत त्या बघून घेऊयात. मग मी तुम्हाला काही जैविक साधने सांगणार आहे की जेणेकरून तुमचे गहू अगदी वर्षे दोन वर्षे टिकतील. गहू हे जा जास्त दिवस टिकण्यासाठी जेव्हा तुम्ही बाजारातून गहू आणता तेव्हा आता उन्हाळा चालू आहे, त्यामुळे उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे या उन्हाळ्याचा फायदा घ्यायचा आणि गहू चार ते पाच दिवस कडकडीत असा उन्हात वाळवायचा. जेव्हा तुम्ही कडकडीत उन्हात वाळवता आणि जेव्हा साठवण्यासाठी कोणत्याही साधनाचा वापर करता तर त्यामध्ये शक्यतोवर तुम्हाला कोठीचा वापर करायचा आहे किंवा लोखंडी ड्रमचाच वापर करायचा आहे. त्यानंतर जेव्हाही तुम्ही त्या ड्रममध्ये किंवा लोखंडी कोठीमध्ये किंवा स्टीलची कोठी जी म्हणतो आपण तिचा वापर करता तेव्हा ती कोठी आधी व्यवस्थितरित्या स्वच्छ धुवून गव्हासोबत तीसुद्धा उन्हामध्ये चार ते पाच दिवस ठेवायची, म्हणजे जेणेकरून ती व्यवस्थितरित्या स्टरलाइज होते. आता जेव्हा तुम्ही गहू चार ते पाच दिवस उन्हामध्ये वाळवता तेव्हा ते एकदम गरम असतात, त्यामुळे एकदम गरम गहू तुम्हाला कोठीमध्ये टाकायचे नाही, ते रूम टेम्परेचरमध्ये येऊ द्यायचे आणि मगच तुम्हाला ते कोठीमध्ये साठवायचे आहे. त्यानंतरची टीप अशी की गहू पोत्यामध्ये न साठवता तुम्हाला लोखंडी ड्रममध्ये किंवा स्टीलच्या कोठीचा वापर करून त्यामध्ये साठवायचे आहे. आणि गहू आणि लोखंडी जी काही तुम्ही वापरत आहात, लोखंडी ड्रम असेल किंवा स्टीलची कोठी असेल तीसुद्धा स्टरलाइज होते. गहू वाळवतोय आणि गहूसुद्धा व्यवस्थितरित्या वाळत आहेत. आपण गहू वाळवल्यामुळे त्यामधलं जे काही मॉइश्चर आहे ते जे आहे खूप कमी होतं, त्यामधली जी काही आर्द्रता आहे ती कमी होते आणि आपले जे गहू आहे ते वर्षानुवर्षे टिकतात. त्यानंतर गहू साठवण्यासाठी लहान आकाराच्या ड्रम किंवा कोठ्यांचा वापर करावा. म्हणजे कसं, जर एखाद्या कोटीमधला गहू खराब झाला तर लहान आपण कोठी वापरली तर तेवढाच गहू खराब होईल, बाकीच्या गहूला बिलकुल कीड वगैरे किंवा अळ्या वगैरे लागणार नाही. त्याचबरोबर गहूची कोठी किंवा ड्रम तुम्ही त्या ठिकाणी ठेवायचा जिथे हवा खेळती राहील, त्यावरती व्यवस्थितरित्या प्रकाश येईल आणि ती जागा कोरडी असेल अशाच ठिकाणी तुम्हाला गव्हाची कोठी ठेवायची आहे. गव्हाच्या कोठ्या जेव्हा तुम्ही ज्या जागी ठेवणार आहात त्याखाली तुम्हाला पाटा वगैरे जो आहे तो वापरायचा आहे किंवा त्या कोठ्यांसोबत स्टँड मिळतं त्याचा वापर करायचा आहे किंवा काळ्या धान्याचे पोते वापरायचे आहेत. म्हणजे काय होईल, ऋतू बदलतात त्यामुळे फरशीसुद्धा आपली थंडी राहते, तर अशा वेळेस त्याचा डायरेक्टली कॉन्टॅक्ट आपल्या कोठीसोबत येणार नाही, म्हणून तुम्ही शक्यतो स्टँड, पाट किंवा मग काळ्या धान्याच्या पोत्यांचा वापर करू शकता. त्यामुळे कसं होईल की कोठीचं टेम्परेचर जे आहे तेच राहील. त्याचबरोबर गहू स्टोअर करण्यासाठी विषारी औषधांचा वापर शक्यतोवर तुम्हाला टाळायचा आहे. मी तुम्हाला समोर सांगणारच आहे की तुम्हाला काय काय गोष्टी करायच्या आहेत जेणेकरून तुमचे गहू जे आहे वर्ष दोन वर्ष टिकतील. त्यामुळे तुम्हाला ते जैविक साधनेच वापरायची आहे. त्याचबरोबर गहू स्टोअर करण्याच्या आधी गहू चाळून आणि निवडून घ्यावा, म्हणजे आपल्या गृहिणींचे भरपूर असा वेळ वाचतो आणि जेव्हाही आपल्याला दळणाला गहू द्यायचे आहे तेव्हा अगदीच आपण कोठीतून काढून दळणाला देऊ शकतो. म्हणजेच आपण ते चाळून घेतल्याने काय होईल, त्यामधल्या ज्या काही ठुशा असेल, कचरा असेल तो वेगळा होईल. ह्या काही टिप्स आहेत आपल्याला गहू साठवणीच्या आधीच्या. आता आपण जाणून घेऊयात की कोणकोणते असे जैविक साधनं आहेत की जेणेकरून आपले गहू हे भरपूर असे वर्ष टिकतील. सगळ्यात पहिलं तो म्हणजे कडुलिंबाचा पाला. तुम्हाला कडुलिंबाचा पाला घ्यायचा आहे. दोन ते तीन दिवस तो सावलीमध्येच तुम्हाला सुकवायचा आहे, उन्हामध्ये ठेवायचा नाही. उन्हामध्ये ठेवल्या कारणाने तो जो आहे तो कोरडा होईल आणि कसं आहे ते त्याचं जे काही पाला आहे तो कोरडा झाला की मग ते पूर्ण पाला गव्हामध्ये मिक्स होईल आणि जेव्हा आपल्याला गहू दळायला द्यायचे तो पालासुद्धा त्यामध्ये दळल्या जाईल आणि मग आपलं जे गव्हाची पोळी आहे ती आपल्याला कडवट लागेल. त्यामुळे आपल्याला सावली तसा सुकवून घ्यायचा, फक्त त्याचं मॉइश्चर उडालं पाहिजे. त्यानंतर तो कडुलिंबाचा पाला जेव्हाही तुम्ही गव्हामध्ये टाकणार आहात तर तो पाला जो आहे त्यामध्ये नको पडावा म्हणून काय करायचं, झिपलॉकच्या बॅग घ्यायच्या. झिपलॉकच्या बॅगला तुम्हाला जे आहे होल पाडून घ्यायचे आहेत आणि त्या होलमध्ये तुम्हाला हा पाला ठेवायचा आहे. असे चार ते पाच बॅग तुम्हाला तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्या गव्हामध्ये टाकून ठेवायच्या आहेत, जेणेकरून गव्हाला कीड लागणार नाही. जो काही ग आपल्या कडुलिंबाचा कडवटपणा असतो त्या कडवटपणामुळे त्याला कीड आळी लागत नाही.
दोन नंबरचं साधन आहे ते म्हणजे कडुलिंबाच्या काड्या. शक्यतो थोड्या जाडजाड काड्या घ्यायच्या आणि मोठ्या घ्यायच्या, जेणेकरून तुम्हाला त्या प्रत्यक्ष डोळ्याने दिसल्या पाहिजे. म्हणजे कसं की जेव्हा तुम्हाला दळणासाठी द्यायचं तर तुम्ही इझिली त्या काड्या ज्या आहेत त्या बाजूला काढून ठेवू शकाल. असं काही नाही की त्या काड्या तुम्हाला कोरड्या करायच्या आहेत, तशा आणि तशा त्या काड्या कापून तुम्हाला ठेवायच्या आहेत. जो काही गव्हामधला ओलसरपणा आहे तर तो शोषून घेतात आणि गव्हाला कीड आळी बिलकुल लागू देत नाही. त्याच्या कडवटपणामुळे गव्हामध्ये कीड आळी होत नाही. तीन नंबरचं जैविक साधन आहे ते म्हणजे न्यूजपेपर. न्यूजपेपर तुम्हाला कोठीमध्ये ठेवायचा आहे. न्यूजपेपरने काय होतं की त्यावरती जे काही जर मॉइश्चर क्रिएटच झालं तर ते न्यूजपेपर ॲब्झॉर्ब करून घेतो आणि अशा वेळेस जे आहे गव्हाला कीड लागण्याचे जे काही चान्सेस आहेत ते फार कमी होतात. त्यानंतरचं जैविक साधन आहे ते म्हणजे माचीस. माचीसमध्ये पोटॅशियम फ्लोरेट आणि रेड फॉस्फरस असतं, त्यामुळे ते गव्हाला कीड लागू देत नाही. त्यामुळे माचीसच्या काड्या तुम्ही डायरेक्ट त्याच्यामध्ये टाकू शकता किंवा माचीसची तुम्ही डायरेक्टली रिकामी पेटी त्यामध्ये टाकू शकता किंवा फुल भरलेली पेटी तुम्हाला डायरेक्टली त्यामध्ये जशी ॲज it is आहे तशी टाकून द्यायची आहे. चार ते पाच माचीसच्या पेट्या डायरेक्ट टाकून द्यायच्या आहेत गव्हावरती, म्हणजे त्याला बिलकुल कीड लागत नाही. त्यानंतर चुना. चुना हा तुम्हाला कुठेही हार्डवेअरच्या दुकानात मिळेल आणि कसं आहे, चुनाचे मोठे मोठे क्यूब्स जर तुम्ही टाकले तर बिलकुल गव्हाला कीड लागत नाही. त्याचबरोबर इन केस जर तुमच्या दळणामध्ये चुनाही गेला असेल तर तो आपल्या शरीराला काही असं वेगळं असे हानिकारक पोहोचत नाही. त्यामुळे चुनासुद्धा आपल्या जे आहे त्याच्यामध्ये टाकल्याने गव्हाला कीड लागत नाही. त्यानंतरचं जैविक साधन आहे ते म्हणजे कापूर. जर तुम्ही कापूर डायरेक्टली तसं टाकलं तर गव्हाला खूप असा वास येईल, त्याचबरोबर कापूर लगेच जो आहे पूर्ण इव्हॅपोरेट होऊन जातो. त्यामुळे कापूर एखादी कोणतीही रिकामी काडीपेटी घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला कापूर टाकायचा आहे, त्यासोबत काळी मिरी टाकायची आहे, जेणेकरून कापूर लवकर उडून जाणार नाही आणि कापूरचा जो काही वास आहे तो भरपूर येतो. मग अशा वेळेस आपण काळीपेटीचा वापर केला, त्या काळी मिरी टाकली आहे आणि ते तुम्हाला झिपलॉक बॅगमध्ये ठेवून व्यवस्थित पॅक करून आणि मग त्या गव्हामध्ये टाकायचे आहे, जेणेकरून कापूरचा तर वास येणारच नाही आपल्या गव्हाला, कारण दळलं की मग कापूरचा जर त्यामध्ये वास आला तर तो पोळीलासुद्धा लागेल, म्हणून आपण अशा पद्धतीने करतोय आणि गव्हाला कीडसुद्धा लागणार नाही. त्यानंतरचं जैविक साधन आहे ते म्हणजे कॅस्टर ऑइल, ज्याला आपण एरंडेल तेल असं म्हणतो. तर एरंडेल तेल तुम्हाला तुमच्या हाताला लावून घ्यायचं आहे आणि व्यवस्थितरित्या पूर्ण गव्हाला लावायचं आहे थोडं. याने काय होतं, गव्हावरती एक लेअर तयार होते आणि हे बिलकुल किडे वगैरे लागू देत नाही. त्याचबरोबर एरंडेल तेलाचं हे जे काही गहू आहेत हे जेव्हा तुम्ही दळणाला देतात याने पोळ्यासुद्धा नरम येतात. त्याचबरोबर हे आपल्याला जे आहे कॉन्स्टिपेशन जर तुम्हाला होत असेल तर त्यासाठी सुद्धा खूप रिलीफ मिळतं. त्यामुळे याच्यापासून सुद्धा तुमच्या शरीराला काहीच असा धोका नाही आहे. त्यामुळे कॅस्टर ऑइल नक्की आवर्जून तुमच्या गव्हाला लावून ठेवा, म्हणजे गव्हाला कीड आळ्या लागणार नाही. त्यानंतरचं येतं ते म्हणजे एक बाजारामध्ये एक डब्बी मिळते, तिला पार्क टिकली टिकली असं म्हटलं जातं. जर वेगळं प्रोनाऊन्सिएशन झालं असेल तर सॉरी.
तर शक्यतो हे तुम्हाला टाळायचं आहे, पण जर तुम्हाला हे घ्यायचं असेल तर याच्या ज्या गोळ्या भेटतात त्या एखाद्या कॅरीबॅगमध्ये वगैरे किंवा कागदामध्ये बांधून आणि मग टाकायचं आहे, जेणेकरून दळणाच्या ह्याच्यात हे मिक्स झालं नाही पाहिजे. सो या सगळे जैविक साधन वापरून तुम्ही जे आहे गहू वर्ष दोन वर्ष साठवून ठेवू शकता. ज्या काही टिप्स मी सांगितल्या आहेत त्या टिप्स फॉलो करा. आता उन्हाळा सुरू आहे त्यामुळे मला असं वाटलं की आता गहू सगळ्यांच्या घरी आलेले असतील, त्यामुळे सगळ्यांच्या घरी वाळवण्याची प्रोसेससुद्धा चालू असेल. तो मला असं वाटलं हा योग्य टाईम आहे म्हणून मी हा व्हिडिओ शेअर केला आहे. हा व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑल करा. आणि तुम्ही कशा पद्धतीने गहू साठवता, जर नवीन काहीतरी तुम्हाला माहिती असेल मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका, म्हणजे मी सुद्धा ते फॉलो करेल. चला मग मंडळी, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभार.